विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बुवासाहेब. सर्वांनी भगव्याकडे एकत्र येऊया आणि तीन तारखेला भगवा ध्वज नगरपालिकेवर फडकूया. हे आपण एकजूट करून पुन्हा एकदा मतातून दाखवून देऊ. यानंतर कागल तालुक्याचे युवा नेते, युथ आयकॉन आदरणीय ॲडव्होकेट वीरेंद्र भैया आपले मनोगत व्यक्त करतील.
आज आपल्या सूर्यवंशी कॉलनी येथे आपल्या सर्व उमेदवारांच्यासाठी प्रचारची एक कोपरा सभा आपण आयोजित केली. या निमित्त उपस्थित आपले उमेदवार माननीय सुहासिनी देवी प्रवीण पाटील काकी, त्याच पद्धतीने उपस्थित प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार गीतांजली अंगसजी अंगस काकी, त्याच पद्धतीने उपस्थित उमेदवार सुधीरजी सावर्डेकरजी, उपस्थित प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार सुरेखा लोकरे वहिनी व अनिल राऊतजी, उपस्थित मगाशी जे भाषण करून गेले ते म्हणजे प्रवीणदादा पाटील साहेब, अमरीशदादा घाटगे साहेब, माननीय शिवाजी बुवाजी, माननीय अण्णाभाऊ घाटगे अण्णामामा घाटगेजी, माननीय मयूरजी सावर्डेकर, लालासो पवारजी, तानाजी कुर्णेजी, माननीय शिवाजी डवरी सर, उपस्थित माननीय तुकारामजी गायकवाड सर, उपस्थित माननीय होडगे सर, दीपक माने सर, उपस्थित माननीय आनंदरावजी घाटगे, माननीय आनंदरावजी मोहिते, मधुकरजी मसवेकर. फार वेळ झाला आहे तुमचा वेळ आता नावं घेण्यात मी घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ व सर्व उपस्थित या सूर्यवंशी कॉलनी येथे आलेले सूर्यवंशी कॉलनीचे, सावर्डेकर कॉलनीचे, महाजन कॉलनी, प्रगती कॉलनी, साई कॉलनी आणि कापशी रोडचे सर्व नागरिक, आपल्याला माहिती आहे की नगर परिषदेची निवडणूक आता लागलेली आहे आणि आमचे सर्व उमेदवारांच्या सहित आम्ही इथं कोपरा सभेला आलेलो आहे. या निमित्त निश्चितपणानं मी सांगेन की दोन हजार सोळा साली मागील नगर परिषदेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आमची ऐंशी टक्के सत्ता त्यानिमित्त आली आणि त्यानंतर नगरपालिकेमध्ये फार मोठा निधी हा आम्ही खेचून आणलो. यासाठी मला निश्चितपणानं आनंद होत आहे. जवळपास सत्तर कोटी रुपयेची कामं या मुरगुड नगरपालिकेमध्ये आम्ही केली. बोर्ड सगळीकडे आम्ही लावले होडगे सर, छप्पन कोटीचे लावले. लोक म्हटले छप्पन कोटीचे बोर्ड लावले, नंतर सत्तर कोटी का म्हणताय? एवढ्यासाठी छप्पन कोटीचे बोर्ड लावले की ते जी छप्पन कोटीची कामं होती सगळी झालेली कामं होती आणि जी अजूनसुद्धा बांधकामामध्ये कामं अजूनसुद्धा आहेत, रखडलेली आहेत आणि चालू आहेत, ती कामं मी धरली नाही, तशी धरली तर सत्तर कोटीची कामं होतील. आणि त्याच्यानंतर परवा आंबेडकर साहेब बोलले तसं ग्रामीण रुग्णालय जर आपण नवीन बावन्न कोटी रुपयाचं जे होणार आहे ते पकडलं तर एकशे बावीस कोटी रुपयाची कामं होतात. आता आपल्याला माहिती आहे मुरगुडमध्ये निश्चितपणानं आई अंबाबाईचं मंदिर झालं. आपल्याला अनेक जणांना तेरा वर्ष मला वाटते प्रतीक्षा तिथं बघायला बघावी लागली होती. अनेक जणांची लग्न झालीत, अनेक जण म्हणायची की आमच्या गावात तर माही व्हायची, इथं माही होत नाही, आम्ही फक्त जेवायला जातोय, जेवायला बोलवू शकत नाही. ते तेरा वर्षानंतरचं मंदिर जे रखडलेलं होतं ते आपल्या माध्यमातून झालं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आपण त्यानिमित्त केला. पाईपलाईनची स्कीम आपण केली. आता पाईपलाईनसाठी सुद्धा म्हणजे आता आम्हाला अनेक वेळा या मुरगुडकरांना मुरगुडकरांना झ झगडावं लागायचं. जरासं उन्हाळा आला की मला वाटते गाव तलावाच्या ऑफिसच्या बरोबर तुम्हाला आम्हाला वांदी करायला लागायची, कारण का त्यांनी पाणीच देत नव्हते. म्हणून आम्ही म्हटलं संघर्ष कुठं तर संपून जावा, त्याकरिता आम्ही पाईपलाईनची स्कीम ही नदीपासनं केली आणि जवळपास आठ साडेआठ नऊ कोटी रुपयाची स्कीम ती त्यानिमित्त झाली. त्याच निमित्त बाजारपेठेमध्ये आपण आता शिमलासारखा जरी इथं बर्फ पडत नसला तरी शिमलाच्या सारखी बाजारपेठ व्हावी अशा पद्धतीची बाजारपेठ आपण चांगल्या पद्धतीनं पेव्हिंग ब्लॉक असू दे, रस्ते असू देत, लाईट असू दे, दोन्ही बाजूनं झाडं असू देत, हे आपण केलं. त्याच पद्धतीनं आपण अनेक छोटी मोठी कामं, त्यामध्ये रस्ते असतील तर आपण साडेदहा कोटी रुपयाचे रस्ते केले. त्यानिमित्त इथं तुमच्या कॉलनीमध्ये जर बोलायचं झालं तर बॅडमिंटनचा हॉल हा आपला फार अद्ययावत पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा इथं बॅडमिंटनचा हॉल आपण केला. त्याच पद्धतीनं मला वाटते या वॉर्डमध्ये अनेक कामं आपण केलेली आहेत, त्यामध्ये मागण्यासुद्धा तुमच्या भविष्यकाळात आहेत, ते पण करू. पण निश्चितपणानं माझं मगाशी बोलत असताना मी विनंती करीन की हॉलला आपण जे हॉल केला बॅडमिंटनचा हॉल, त्याला अजूनसुद्धा जे मंडलिक साहेबांचं नाव आपण देणार होता ते सुद्धा अजून दिलेलं नाही, त्याचीसुद्धा त्याचासुद्धा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल, पूर्तता करावी लागेल. मी एवढीच विनंती करतो की इथं ही कॉलनी तसं जर विचार केला तर या कॉलनीमध्ये शिक्षक लोकं फार राहतात, या कॉलनीमध्ये सुशिक्षित लोकं ही जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून ही कॉलनी आमची शांत कॉलनी आहे. म्हणजे गावभाग जरा बघितला तर गावभागामध्ये दंगा जरा असतोय, पण ही शांत लोकांची कॉलनी आहे. त्यामुळे या कॉलनीच्या मध्ये मा-, लोकांच्या तशा जरी मागण्या नसल्या तरी आपण एक पाऊल पुढे जाऊन या लोकांना कुठलीही अडचण होऊ नये याकरता इथली सगळीच्या सगळी कामं करण्याचा एक आम्ही प्रयत्न निश्चितपणानं केलेला आहे. या कॉलनीच्या निमित्त बोलत असताना फार मोठा विषय हा जो आहे प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक दहामध्ये, तो म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा विषय. माधवनगरमध्ये अजूनसुद्धा बावीस घरांना जे प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो अजूनसुद्धा प्रलंबित आहे. तो विषय मी निश्चितपणानं सांगतो की मा-, आमचं आंबेडकर साहेबांशी बोलणं झालंय, संजय मंडलिक साहेबांनी शब्द दिलाय की प्रॉपर्टी कार्डचा जो विषय आहे हा कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या कालावधीमध्ये आम्ही निश्चितपणानं सोडवू. परत प्रगती कॉलनीमध्ये सुद्धा प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो सुद्धा आम्ही निश्चितपणानं सोडवू. आता मगाशी अनिल दादा राऊत म्हटले की पाण्याची टाकी ही एक लाख लिटर क्षमतेची आपण पाण्याच्या स्कीमच्या मध्ये आपण तिथं आता त्या क्षमतेची आहे, आपण पाच लाख लिटरच्या क्षमतेची टाकी इथं भविष्य काळात करणार आहोत. हे एवढ्याकरिता कारण का आपण जर विचार केला तर मुरगुड आता वाढायला कुठेही जागा राहिलेली नाही. मुरगुड तिकडं जर आपण कचरा डेपोच्या पुढं बघितला तर चिमगाव लागतंय, इकडं जर बघितला खाली तर पाण्याचा पूर येतोय. त्यामुळे लोकांना राहायला जर आपण विचार केला तर या कापशी रोडलाच लोकं राहायला त्या पद्धतीने येतात आणि म्हणून इकडं आल्यानंतर लोकांना कुठल्याही पद्धतीची पाण्याची अडचण होऊ नये याकरिता पाच लाख लिटर क्षमतेची टाकी आपण भविष्यकाळात करणार आहोत. त्याच पद्धतीनं माझी एक संकल्पना आहे, मी काय करतोय अमरीश दादा, प्रा-, पाच वर्षाला एक काम मी स्वतः, म्हणजे हे बाकी नगरसेवक वगैरे करत राहतात रस्ते, लाईट, गटर सगळं, पण मी स्वतः एक काम हाती घेतोय. आता छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा मुरगुडमध्ये व्हावा ही माझी संकल्पना होती आणि ते काम मी केलं.
आता माझी संकल्पना ही आहे की आपल्या मुरगुडला येत असताना, प्रवेशद्वाराला येत असताना मुरगुड आपण जर माधवनगरकडनं आलो आणि इकडनं जर निडोरीच्या रस्त्याकडनं आपण आलो तर मुरगुड कधी आलं आणि कधी गेलं आता हा रस्ता गुळगुळीत झाल्यामुळे कळत सुद्धा नाही. म्हणून माझी विनंती ही राहील की आपण भविष्य काळामध्ये माधवनगरच्या हद्दीपाशी व इकडं निडोरीच्या हद्दीपाशी दोन कमाने आपण स्वागत कमानी करणार आहोत. एक आई अंबाबाईंच्या नावाने, एक संत सद्गुरू श्री बाळूमामा यांच्या नावाने. आणि या दोन स्वागत कमानी करून आपण आत म्हणजे कमानमधनं तुम्ही आत आल्यानंतर दोन्ही बाजूनं जसं आपण निपाणीला बघताय तसं लाईट असणे, रस्ते असणे आणि सुंदर मुरगुड. असं मुरगुडकरात सुद्धा आल्यानंतर असं वाटलं पाहिजे की मी मुरगुड नव्हे तर कुठंतरी दुसरीकडे आलोय, अशा पद्धतीची स्वागत कमानी आपण करणार आहोत. भविष्यकाळात अनेक चांगली कामं आपल्याला करायची आहेत. आता मुरगुड मला अनेक जण विचारतात की मुरगुड साडेनऊ हजार जवळपास मतदान आहे, मुरगुड तुम्ही कसं वाढवणार? मुरगुड आम्ही वाढवणार तर टुरिझमवर वाढवणार. आपण जर विचार केला तर बाळूमामा मंदिर इथनं पाच किलोमीटरवर आहे. अनेक भक्त हे पुणा, मुंबई, नाशिक अनेक ठिकाणापासून बाळूमामाच्या मंदिराला येत असतात. आम्ही ओटगे सर बाळूमामा ट्रस्टना विनंती करणार आहे की आपण जेव्हा बाळूमामा मंदिरला तिथं भक्त येतो त्याच्यानंतर मेतक्याला जे मूळ बाळूमामाचं मंदिर आहे त्याला जायच्या आधी दोन मिनटं आमच्या आई अंबाबाई मंदिरला दर्शन घेऊन जावं अशी विनंती आम्ही त्या सर्व भक्तांना करणार आहे. अशा पद्धतीचे एक साखळी दर्शन आम्ही इथनं पुढे निर्माण करणार आहे. अशा अनेक संकल्पना घेऊन या मुरगुडसाठी आम्ही येत आहोत. आता सगळ्या संकल्पना मी सांगणार नाही, कारण का माझं भाषण झालं की त्यांचं कुठेतरी भाषण होतं आणि ते म्हणतात सगळं मीच केलं मीच केलं. आता काल मला धक्का बसला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ते बोलले की जमादारांनीच केला. आमचं आणि जमादारांचं फाटण्याचं कारणच छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा होता. कारण का तिथं मला जिथं जिथं त्याने अडथळा आणला, जेवढा त्रास त्यांनी मला दिला, त्याच्यामुळं माझ्या आणि त्यांच्यामध्ये दरी पडत गेली, एवढं मी निश्चितपणानं आज तुम्हाला या निमित्त सांगू इच्छितो. भविष्यकाळात कामं करण्यासारखी भरपूर आहेत. मी सर्व माता भगिनींना एवढंच सांगेन की हे मुरगुड गाव हे तुमचं, आमचं, माझं सुद्धा गाव आहे. या मुरगुडकडं लक्ष संजयदादा मंडलिक साहेबांच्या निश्चितपणानं लक्ष आहे, प्रवीण पाटील साहेबांचं लक्ष आहे. आणि या मुरगुडला पाटील काकी जर आपण विचार केलात तर या मुरगुडला जर कुणी दिला असेल तर मंडलिक आणि पाटील सोडलं तर कुणी फार काय दिलं आहे असं मला तर काय वाटत नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा ही आमची जी युती आहे, मंडलिक पाटील युती, शिवसेना भाजप युती, ही तुम्हाला भरभरून निधी देत राहील असं मी या निमित्त शब्द देतो. जवळपास सत्तर कोटी रुपयेची कामं मागील पाच वर्षामध्ये करण्याचं धाडस आम्ही केलं. पुढच्या भविष्य काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये एकशे सत्तर कोटी रुपयेची कामं आम्ही करू हा एक शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा आपण आमच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण व कमळ या चिन्हावर बटन दाबून सर्व जणांना विजयी करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाईसाहेब. मी घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. एक दूरदृष्टी असणारा नेता आपल्याला इथं अनुभवायला मिळाला आणि खरोखरच भैयांची संकल्पना टुरिझमसाठी योग्य आहे. टुरिझम वाढलं तर लोकांच्या हाताला न्याय मिळेल. यानंतर कागल तालुक्याची मुलुक मैदान तोप भाजपाचे युवा नेते आणि गोकुळचे संचालक अमरीशदादा घाडगे आपल्याला मार्गदर्शन करतील.
तर आपल्या या कोपरा सभेसाठी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले की माझे मित्र, युवा मित्र आणि युवा नेते आदरणीय वीरेंद्र भैया, जे मनोगत व्यक्त करून पुढच्या आपल्या कार्यक्रमाला निघून गेले ते आमचे नेते आदरणीय प्रवीणदादा, ज्यांचं घणाघाती भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं ते आदरणीय बुवासाहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आता भावी नगराध्यक्ष आदरणीय सुहासिनी काकी पाटील, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तानाजीराव कुरणे, मयूर सावर्डेकर, माझे मित्र रणजित मुडुकशेवाले, या का कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे उमेदवार आदरणीय गीतांजली अंगज, अनिलराव राऊत, सुधीर सावडकर सावर्डेकर, त्याच पद्धतीनं रेखाताई लोकरे, माझे मित्र आदरणीय कलंदर मुजा मुजावर, ओंकार पोद्दार, महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार विजेते आदरणीय लालासू पवार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरच्या समोर उपस्थित असणारे आपण सगळेजण मुरगुडचे सुज्ञ नागरिक, माता भगिनी, तरुण मित्र आणि बालमित्रांनो, आज सगळेजण बोलल्यानंतर बोलायला काय फार शिल्लकच राहत नाही. मी त्यांना भैयांना म्हणत होतो जरा पहिला बोलायला द्या, भैया म्हणले तुम्ही जरा मोठा आहे, पहिला बोलले की शेवट बोलायला काय राहतच नाही. आणि तर मला खूप समाधान वाटलं, म्हणजे ज्या मंडलिक साहेबांचा वारसा घेऊन तुम्ही काम करताय, अनेक वर्ष संघर्षातनं निर्माण झालेले नेते आदरणीय मंडलिक साहेब, म्हणजे आम्हाला सुद्धा शेवटच्या उतारवयामध्ये मंडलिक साहेबांची साथ अनुभवायला मिळाली. आणि कणखर बाणा आणि धडाडीचं निर्णय क्षमता हे जर या तालुक्यानं जर अनुभवलं असेल तर ते मंडलिक साहेबांच्या रूपानं आम्ही अनुभवलं. म्हणजे अनेक वर्ष आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून त्यावेळेला काम करत होतो, परंतु मंडलिक साहेबांच्या बरोबर काम केल्यानंतर तालुक्याच्या प्रश्नांसाठी जरी ते खासदार असले, त्यावेळेला तत्कालीन खासदार मंडलिक साहेब होते, परंतु त्यांची चिकाटी म्हणजे आपल्या तरुणाईला लाजवल अशा पद्धतीचा त्यांचा उत्साह असायचा, तेवढी चिकाटी असायची, कार्यकर्ता कार्यकर्त्याला न्याय देण्याची प्रामाणिक भावना ठेवून आदरणीय मंडलिक साहेब काम करायचे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सगळी मांडणी केली, मला खऱ्या अर्थानं समाधान वाटलं की मंडलिक साहेबांचं नातू म्हणून तुम्ही जी दूरदृष्टी दाखवली, मुरगुडचं भवितव्य तुमच्या हातामध्ये निश्चितपणाने सगळी जनता देईल एवढी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो. करत असताना मला सांगितलं पाहिजे की आदरणीय प्रवीण दादांना सुद्धा या निमित्तानं मोठा वारसा आहे. आदरणीय विश्वनाथांना आपले जे ज्येष्ठ बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना आठवत असेल, म्हणजे आम्ही त्यावेळेला हयात नाही, म्हणजे जन्म झाला नसेल भैया आमचा, परंतु त्या काळामध्ये म्हणजे मगाशी प्रवीण दादांनी सांगितलं ते वास्तव होतं, म्हणजे अगदी शाहू महाराजांच्या काळापासून या मुरगुड नगरीचा इतिहास चालू होतोय आणि त्याला साजेसं काम आदरणीय अण्णाजींनी अनेक वर्ष सातत्यानं जवळजवळ पंचवीस तीस वर्ष कायमपणानं त्यांनी हा गाडा चालवला. मुरगुडचे असलेले अनेक सामाजिक प्रश्न, अनेक म्हणजे आज जी भरगच्च बाजारपेठ दिसते किंवा या मुरगुडचं जे अनेक चांगले मार्ग निघाले, त्यामध्ये अण्णाजींचा मोठा सहभाग आहे. नंतरच्या काळामध्ये आदरणीय संजय दादा असतील, प्रवीण दादा असतील, यांनी त्यामध्ये भागीदारी केली. आणि हा सगळा इतिहास तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की हे जर तुम्ही सगळं मुरगुडचं राजकारण बघितलं तर दोन घराण्यांच्या भोवतीच फिरलंय, म्हणजे एकतर मंडलिक साहेब आणि एकतर प्रवीण दादा. म्हणजे माझे वडील ज्यावेळेला आमदार होते, भैया मला सांगायला अभिमान वाटतोय की आता ज्या टाकीचा उल्लेख अनेक लोकांनी केला, मग की बाबा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेला आमदार होते कलंदर, बरोबर आहे का, त्यावेळेला ती टाकी बाबांनी त्यावेळेला दिली होती. नंतर आम्हाला तेरा महिन्याचाच कालावधी मिळाला भैया, त्याच्यानंतर उद्घाटन दुसऱ्याने केलं ते आमचा नाही राजा. म्हणजे काय शेवट काय, परंतु प्रयत्न प्रामाणिक होते. म्हणजे मुरगुडवरती त्यावेळेला आम्ही प्रवीणदादा, रणजितदादा आम्ही सगळेजण एकत्र त्यावेळेला कार्यरत होतो. आणि आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या आमदारकीच्या काळामध्ये बाबांनी त्यावेळेला ती टाकी दिलेली होती, ती मला जाण आहे. आज मला आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की कागल तालुक्याचं राजकारण बघितलं तर मग एक चार महिन्यापूर्वी मी आणि भैया जर एकत्र बसाल असं कोण म्हटलं, बरं भैया म्हटलं असतं काय, तर निश्चितपणानं या राजकारणामध्ये किंवा मला पूर्वी कायमपणानं पवारसाहेब आपण ऐकायचं की कागल तालुक्यामध्ये राजकारणामध्ये कोण कायमचा शत्रू आणि कोण कायमचा मित्र नसतोय, त्याचं प्रत्यंतर उगून झालेली युती आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी मनानं ठरवलं की बाबा मंडलिक साहेबांनी प्रवीणदादा एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थानं मुरगुडची प्रगती होऊ शकेल, मुरगुड एका दिशेनं वाटचाल करू शकेल. कारण संघर्षामध्ये प्रगती नाही आपण सगळेजण जाणता, जिथं संघर्ष होतोय, जिथं ठिणगी पडते तिथं निश्चितपणानं आपली अधोगती होत्या. आणि ही दोन एकत्र मसल पॉवर, मॅन पॉवर आणि सगळी म्हणजे एका सांस्कृतिक वारसा असणारी सगळी मंडळी एका बाजूला झाल्यानंतर निश्चितपणाने एका दिशेनं आपल्याला सगळ्यांना काम करता येईल. आपल्याला जे ध्येय गाठायचं ते ध्येय गाठण्यासाठी आपण सगळेजण मिळून काम केलं तर निश्चितपणानं मुरगुडचा जो विकास आपण स्वप्नवत विकास बघतोय त्याला निश्चितपणानं चालना देतील असं कार्यकर्त्यांनी स्वप्न बघितलं आणि नंतर मग नेते मंडळींनी त्याला मान्यता दिली. बरोबर आहे ना भैया? पहिला कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि मग आदरणीय भैया आणि आमचे दादा आणि प्रवीण दादा मिळून बसून मग ती युती आकारास आली. आज म्हणजे नंतर कुठं थंड हवेच्या ठिकाणी युती झालेली नाही, म्हणजे एका रात्रीत काय युती झालेली नाही. आता मी काय हस हसण्यासारखं नाही ते, मी काय मी काय कोणावर टीका करत नाही, मी टीका करण्याएवढा काय फार मोठा माणूस नाही. मयूर, तुला वाटत असेल मी काय कोणावर बोललो नाही, पण थंड हवेच्या ठिकाणी युती झालेली नाही. मुरगुडमध्ये बसून मुरगुडच्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन इथे युती झालेली आहे, कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन इथे युती झालेली आहे. आणि निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचं, म्हणजे मी ज्यावेळेला प्रवीणदादांच्याकडे घरी गेलो एक भाजपचा प्रतिनिधी म्हणून, मी त्यावेळेला प्रवीणदादांना, भैया त्याला साक्षीदार आहेत आमचे प्रवीणदादांचे चिरंजीव, म्हणजे हे जर घडत असेल म्हणजे त्यावेळेला भाजपमधनं लढायचं शिवसेनेतनं लढायचं अशी असा तिढा होता. मी दादांना म्हटलं काही करून तुम्हाला जर त्या शिवसेनेमधनं लढायला लागत असेल तर शिर सलामत पगडी पचास, आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संजय दादांच्या नेतृत्वावरती आपण सगळेजण मिळून लढूया आणि तुम्ही तिथं काकी नगराध्यक्ष होणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं निर्णय झाले. आदरणीय चंद्रकांत दादांनी सुद्धा त्याला मान्यता दिली. त्यामध्ये मोठी मोलाची भूमिका आमचे मित्र आदरणीय महेशदादा जाधव यांनी पार पाडली. त्याबद्दल महेशदादांचं सुद्धा तिथं मनापासून धन्यवाद. आता कसं झालं, इलेक्शन आता चार दिवसावर राहिलेलं आहे बाहेर. आता काय झालं, तुमचं भेटणं, सगळ्यांचं मन मन परावत करणं, सगळ्यांना समजून सांगणं झालं, आता रात्रीच खेळ चालू होतोय. आता मग संध्याकाळी येऊन भेटायचं, बाकीचं काहीतरी उपद्व्याप करायचं. परंतु आज इथं सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर मग इथं उडून आणलेला कोण नाही, म्हणजे नाहीतर कसं असते बऱ्याच कार्यक्रमामध्ये उडून मग इथं येऊन बसायचं आणि जाताना काहीतरी मागणं, तिकडं पाकिटं वाटायची, काहीतरी जेवायचं पास द्यायचं, असलं कोण इथं नाही. मग एक सामाजिक दृष्टिकोन, सामाजिक भान असणारे आपण सगळेजण मंडळी आहे. आज सुशिक्षित मतदार म्हणून म्हणजे आता या मुरगुडचं जर नामकरण जर इकडं करायचं झालं तर हे नागाळा पार्क, गोर कॉलनी, तारावे पार्कातला जसा मतदार आहे तसा ह्यो मतदार आहे. म्हणजे अतिशय सुशिक्षित आणि सुसंस्कृत मतदार म्हणून आपण सगळेजण बघतो. मला एक गोष्ट सांगितली पाहिजे, काही लोक म्हणतात की आम्ही एवढा निधी देऊ. मला एक गोष्ट सांगा, एकनाथ शिंदेसारखा कोण निधी देऊ शकेल काय? मला आता तुम्ही सगळेजण राजकारण तुम्हाला पाठ आहे, म्हणजे महाराष्ट्रात कसं एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं हे तर तुम्हाला ज्ञात आहे. मी एकनाथ शिंदेने जर संजय दादांच्यावरती केवढी प्रेम आहे मला चांगलं माहित आहे. मी आज तुम्हाला जाहीर व्यासपीठावरून सांगतोय, म्हणजे त्यांच्या पक्षाला जे मान्यता मिळायला जे खासदारांचं संख्याबळ पाहिजे होतं त्या संख्याबळाला साथ दिलेलं संजय दादा, बरोबर आहे का भैया? आणि त्याच्यामुळं संजय दादांच्यावरती खूप मोठं प्रेम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही म्हणाल तेवढे, म्हणजे तुम्ही नुसतं पूर्वी म्हणाले ना त्याला हात लावल त्याचं सोनं होतंय. म्हणजे शिंदे साहेबांना जर संजय दादांनी एखादा शब्द टाकला, सात नाही सातशे कोटी देण्याची ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. निश्चितपणानं कुठला निधी कुठे कुणाकडे हातात हाता हात पसरायची आम्हाला गरज नाही. निश्चितपणानं एकनाथ शिंदे साहेब आम्हाला नुसतं मुरगुडपुरतं बास आहेत, बरोबर आहे भैया? म्हणजे त्यांनी जर ठरवलं आज किती किती कोटीचं बजेट असेल तुम्हाला असं वाटतंय, जवळजवळ त्या खात्याचं एक हजार कोटी एक एक लाख कोटी एवढं बजेट आहे. किती? एक लाख कोटी. म्हणजे बाकीचे सगळे हेड्स बारीक सारीक जर गोळा केले तर एक लाख कोटी एवढं बजेट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. मग एवढ्या मोठ्या बजेटमधनं आम्हाला पाच सातशे कोटी पाच वर्षात मिळतील का नाही सांगा बघू. म्हणजे तुम्ही म्हणाल ते काम इथं कोणाच्या दारात आम्हाला जायला लागणार नाही. निश्चितपणानं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा, म्हणजे आदरणीय चंद्रकांत दादांचं सुद्धा त्यामध्ये लक्ष असणार आहे. बरं, आदरणीय बावनकुळे साहेबांचं सुद्धा मी इथं ऋण व्यक्त करेन. माझे मित्र मयूरनी सुद्धा त्यामध्ये खूप मोठा पुढाकार घेतला. तुमचं पोट खराबचं एक कुठला होतं रे ते सावर्डेकर कॉलनीमधला प-, पोट खराबसाठी, म्हणजे सामान्य कार्यकर्ता सुद्धा जर काम करणारा झाला तर तो समाजाला न्याय देऊ शकतोय. मयूरकडे बघितल्यानंतर मला कळतंय, बाया त्यानं पाच सहा वेळा मी आणि तो एकत्र भेटलो, मी वेगळ्या कामासाठी जायचो आणि तो तिथं आलेला असायचा. म्हणजे खूप परिश्रम घेऊन त्यावेळेला त्यानं श्रेय दुसऱ्याने घेतला तर तुम्ही म्हणता तसं वेगळंच आहे, ते काय आपण त्याच्यावर बोलायला नको, परंतु प्रामाणिक काम करणारी माणसं आहेत आणि सामान्य माणसाला न्याय देणारी पार्टी भाजप भारतीय जनता पार्टी आहे. आज पाणी प्रश्नाबद्दल तुम्ही बोललात, मी काय फार मोठा याच्याबद्दल भया बोलणार नाही, परंतु मिसाळ मॅडमनी जवळजवळ चार एक लाख लिटरची टाकी आज इथं मंजूर केलेली आहे. फक्त प्रशासकीय मान्यता मला वाटते आचारसंहिता लवकर लागल्यामुळं पाच सहा दिवस जर आचारसंहिता पुढे गेली असती तर मिसाळ मॅडम आमच्या ज्या सहपालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून चार लाख लिटरची टाकी आज मंजूर आहे किंवा मंजूर व्हायच्या टप्प्यावर आहे. दादाने आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून जर ताकद लावली तर अगदी महिन्याच्या आत, म्हणजे त्याला काय प्रस्ताव द्यायचा वगैरे असं काय नाही, सगळी प-, प्रशासकीय बाबू, बाबी पूर्ण करून आज ती टाकी पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. आदरणीय भैया आणि संजय दादा, प्रवीण दादांनी जर ताकद लावली तर एक महिना दीड महिन्यात तो प्रश्न निघेल. मी काय फार मोठं सांगत नाही, त्याची कागदपत्र सुद्धा मयूर ते व्हॉट्सअपवरती पाठव, म्हणजे तुम्ही आपण जे पत्राचा पाठपुरावा केलाय. मला <coughs> एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना सांगायची आहे की मुरगुडचा विकास होईल, मुरगुड चांगलं होईल, मुरगुडला पर्यटन वाढेल, सगळं जरी आपण म्हटलं तरी मी एक तालुक्याची बाजू तुम्हाला काकी सांगणार आहे. म्हणजे आज मुरगुडच्या माध्यमातून थोडंसं आज नदीमध्ये प्रदूषण होतंय, खालचे म-, मळगे असेल, दोन मळगे असतील, तुमचं म्हाकव्यापर्यंत जरा थोडंसं, अ, मुरगुडच्या पुढच्या पाण्याला थोडासा दुर्गंधी येते, तर तुम्ही अतिशय सुसंस्कृत घरात घराण्यातनं तुम्ही आहे, एक सामाजिक आणि राजकीय वारसा इकडं आणि तिकडं दोन्हीकडे तुम्हाला आहे. मी तुम्हाला नम्रतेची विनंती करेन की तुम्ही नगराध्यक्ष तर होणारच आहे, परंतु एस टी पी प्लांट भैया म्हणजे जर सांडपाणी आपलं नदीमध्ये मिसळणार आहे त्याच्यामुळे पलीकडे अलीकडच्या बाजूला एस टी पी प्लांट करूया, जेणेकरून आपल्या मुरगुडचा उपद्रव पलीकडे कुठल्याही गावाला होणार नाही, सांडपाण्याचं तिची पूर्ण व्यवस्थित विल्हेवाट लावली जाईल याची खात्री निश्चितपणानं काकी घेतील. आणि आपल्या मुरगुडचा तर विकास तुम्ही करालच, परंतु आपल्या गावांना जो होणारा त्रास आहे तो निश्चितपणानं कमी करण्यामध्ये मोठा मोठी भागीदारी काकी आपण कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आता तीन तिकडं सभा आहेत, त्यामुळे फार काय मी बोलत नाही. आपल्या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती करीन, आज इथं बसलेले मला वाटते दोन सव्वा दोनशे अडीचशे लोक असतील, तुम्हाला प्रत्येकाला मी फक्त एक आमच्यासाठी सगळ्यांसाठी एक पाच माणसांना तुम्ही भेटायचं, म्हणजे इथंपासून चार दिवस तुमच्याकडे आहेत, पाच माणसांचं मतपरिवर्तन करायचं. अवघड आहे का सांगा बघू. दुसऱ्याचा चहा प्यायचा त्याला जाऊन सांगायचं, दुसऱ्याचा पोहे खायचे त्याला जाऊन सांगायचं. मग घरात आल्यावरती आपली संस्कृती आहे का की आल्यानंतर आता तुम्ही आम्हाला काय मटण कधी दिलं नाही, तुम्हाला जर असं ते, अं, म्हणजे यांच्याकडे गेलं की शाकाहारीच खायला लागते, कृष्ण जन्म असू द्या काय असू दे, आता कधीतरी जातो मला म्हटलं देतो म्हणून, बघूया आता कधी देतात.
तर निश्चितपणानं तुम्हाला खात्रीनं सांगेन की आपण सगळ्यांनी भागीदारी करणं गरजेचं आहे, कारण ही समाजाची गरज आहे. म्हणजे कोण निवडून आला कोण पडला याच्यापेक्षा आज कोणाच्या हातामध्ये मुरगुडचं भवितव्य चांगलं आहे, कोणाच्या हातामध्ये मुरगुड सुरक्षित आहे, कोणाच्या हातामध्ये मुरगुडची अधिक प्रगती होईल, आपण सगळेजण सुज्ञ मतदार आहे आणि त्यामध्ये आपली सुद्धा भागीदारी असावी. म्हणजे कसं असतं, शिकारीमध्ये भैया आता चित्तर बित्तर मारायचे पूर्वी राजे महाराजे उडवून मारायचो, ते एक जॉनी म्हणून एक ग्रस्त होता, ते चित्र उडला की त्या बाजूला असं बंदूक करायचं आणि बार मारायचा. तुम्ही जरी बार मारला असला त्याच्यावर खरा तुमचा लागला असला तर मी तिकडे बंदूक करून माझा बी बार आहे म्हणणार त्यात. तसं आम्हाला बी वाटलं पाहिजे, मग तुम्हाला पण वाटलं पाहिजे की हे नगराध्यक्ष झाले तर त्यात माझं बी चार छडे आहेत, मी बी चार पाच मतदारांना त्यामध्ये परावृत्त केलेला आहे, त्या मताधिक्यामध्ये माझा एवढा मोठा वाटा आहे, असं प्रत्येकाला समाधान वाटावं अशा पद्धतीचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं. करणार ना, तर सांगून गेले की आपलं भाजी भाकरी खाऊन निवांत तुम्ही घरात. तर निश्चितपणानं म्हणजे काकींचं जे मताधिक्य असेल त्यामध्ये तुमचा सहभाग मोठा असावा अशी मनापासूनची विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. हे सुसंस्कृत उमेदवाराला आपण सगळ्यांनी पाठराखण करावी, त्यांना चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी मुभा द्यावी अशी मनापासूनची विनंती आपल्या सर्वांना थोडा मोठ्यानं करतो. माता भगिनींचा खऱ्या अर्थानं विशेष आहे हो. माझ्या बायकोला जर सांगितलं यावेळेला सभेला जाऊन बस, त्या सिरियल सोडून येत नाही राव. मग मला सुद्धा जेवायला जरा थांबायला लागते सिरियल संपूस्तोपर्यंत. पण काकींसाठी असू देत किंवा संजय दादांसाठी असू देत, तुम्ही सगळे सोडून इथं आलात त्याबद्दल माझ्या माता भगिनींना मनापासून धन्यवाद. अशाच पद्धतीचं सहकार्य काकींना आणि आमच्या सगळ्या पॅनलच्या उमेदवारांना. सावर्डेकर सर अतिशय म्हणजे तडफडीचा कार्यकर्ता आहे, आमच्या लो लोकरे मॅडम असतील, अनिलराव असतील, अंगज मॅडम असतील, या सगळ्यांना तुमचा सहकार्य होऊ दे. सगळं सगळ्यांची चिन्ह धनुष्यबाण आणि घड्याळ, हे आमचं धनुष्यबाण आणि ते आमदारकीच अजून विसरलेलं नाही हो, तर धनुष्यबाण आणि कमळ ही चिन्ह आहे. तर त्या निमित्तानं मनापासून आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की पूर्ण क्षमतेनं, पूर्ण एकाग्रतेनं आदरणीय काकींना आणि त्यांच्या सगळ्या खालच्या उमेदवारांना पूर्ण क्षमतेनं मदत करावी आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. संजय दादांच्या नेतृत्वाला अधिक उजाळी द्यावी, प्रवीण दादांच्या नेतृत्वावर अधिक आपण सगळ्यांनी ते नेतृत्व अधोरेखित करावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आभार माननीय पुंडलिक लोकरे सर मानतील.
आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय संजयदादा मंडलिक, माननीय प्रवीणसिंह पाटील.